एक आंदोलन करता काल अष्ट्याहत्तरवा पाच अष्ट्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कोनमगेट छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज ते आंदोलनासाठी बसले होते काल ऐंशी लोकं दे असून देखील आंदोलनासाठी जागा उपलब्ध झाली आज लोक नसताना देखील तिथं जागा उपलब्ध नाही जागा आंदोलन करताना उपलब्ध नसल्यामुळे मी संबंधित तिथले जे पोलीस कर्मचारी होते त्यांना सांगितलं ते म्हटलं आम्हाला काही माहीत नाही त्याचबरोबर सन्मान्य आपले सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना स्वतः फोन केला हे फोन उचलले नाही त्यानंतर आर डी सी मॅडम म्हणजेच निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडम यांना फोन केला असता त्यांना सांगितलं आहे ते माहिती सविस्तर सांगितलं मॅडम मी आंदोलन करता आहे मला आंदोलन करण्यासाठी तिथं जागा उपलब्ध नाही कृपया करून मला जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती केली असता माझं कुठलंही न ऐकता तुम्ही तिथंच बसा म्हणून फोन कट केला त्यानंतर दहा वेळा फोन लावलं तर सन्माननीय मल्लिषा कुंभार मॅडम हे फोन उचलत नाही मग आंदोलनकर्त्यांनी न्याय मागायचं कुठं एक तर आंदोलनकर्ते लोकशाही पद्धतीने आंदोलन करत असतात मग त्यांच्यासाठी जर जागा उपलब्ध होत नसेल तर करायचं काय शेवटी आम्ही न्याय मागायचं कुठं एक तर मला आंदोलन करण्याची वेळ आली का कारण मी एक पत्रकार आहे मी एक नागरूक नागरिक आणि एक माझी जबाबदारीने मी पण या मतडाखाली एक ते चाळीस म मालिका सुरू केली होती त्या मालिकेच्या सत्यता प्रदक्षतापणे मांडणी केल्यामुळं माझ्यावर हल्ला झाला त्यानंतर माझ्यावर दोन कोटीचं गुन्हा दाखल झाला यासाठीच हा माझा धरणं आंदोलन आहे एक तर लिखाण करणाऱ्यावर बी गुन्हे दाखल आंदोलन करताना बी गुन्हे दाखल मग शेवटी करायचं काय मला एक काम करा आपलं जे नवीन जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथं फाशी द्या विषय संपून जाईल ना शेवटी नाही मागायचं कुठं दा, ना हो दा बाबासाहेबांनी संविधानाने दिलेला अधिकार आहे लोकशाही पद्धतीने आम्ही न्याय मागायचं कुठं मला ह्या माध्यमातून हेच काय सांगायचं तिथं आंदोलन करताना जागाच नाही तिथं कोणम गेट इथे आंदोलनकर्त्यासाठी जागा गॅजेट केलेली आहे त्या ठिकाणी आंदोलनकर्तेला बसण्याची व्यवस्था केलेली आहे मग आपण तिथं सोडून इथं का आला साहेब मी तेच म्हणतो परत तिथं मी मागील दोन तासापासून मी जागा बघतो मी म्हटलं इथं नाही तर इथं रोडवर बसतो रोडच्या बाजूला बसतो मग संबंधित तिथं जे पोलीस कर्मचारी आहेत मला वाटतं राजेंद्र बनसोडे काय तर त्यांचा आहे त्यांना सांगितलं असतं जर आम्ही इथं बसतो तर ते म्हटलं नाही इथं बसले की आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल जातो मी म्हटलं मग बसायचं कुठं मग गेट बंद करू गेट बंद करू म्हटलं तर नाही म्हटलं मग मग आर डी सी मॅडमला फोन केलं जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला तरी मी काय जबाब मिळत नाही तर मग करायचं काय इथं ह्यासाठी मला नाही लागलं आणि इथं यावं लागलं आणि मी माझ्या ज्या परवानगीसाठी पत्र दिलं त्या पत्रात देखील माझा उल्लेख आहे मला जागा उपलब्ध जा करून देण्यात आम्ही इथं नाही तर तिथं शेवटी आम्हाला आंदोलन लोकशाही पद्धतीने करायचं आम्ही काय तिथं तर लिंगाणा घालत नाही का, का नाही आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतो कारण लिखाण करून जर गुन्हे दाखल होत असेल पण आंदोलनशिवाय आमच्याकडे पर्याय आहे